नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण उपवास स्पेशल वड्याची रेसिपी बघणार आहे, ज्यात आपण रताळ, शिंगाड्याचं पीठ, राजगिऱ्याचं पीठ घालून असं पौष्टिक असे वडे बनवणार आहे, जे आपण हेल्थसाठी खूप चांगले आहेत. अशी रेसिपी आहे आज आपली. म्हणजे दिवसातून एकदा तुम्ही सकाळी किंवा दुपारी हे चहाबरोबर वगैरे घेतलात तर दिवसभर तुमचं पोट भरून राहील, भूक लागणार नाही सारखी सारखी उपवासच्या दिवशी. म्हणून आज ही आपण रेसिपी बनवणार आहे हेल्दी आणि पोटभरणीची. चला तर मग वड्याची रेसिपी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचे बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर जरा बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. उपवासासाठी हे गोड वडे बनवण्यासाठी मी हे रताळं घेतलं आहे, ते चांगलं स्वच्छ धुवायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे कुकरला, नाही तर तुम्ही बाहेर पण टोपात थोडंसं मीठ घालून शिजवू शकता. हे शिजवून घेणार आहे मी. आणि हे राजगिऱ्याचं पीठ आहे अर्धी वाटी घेतले आणि हे शिंगाड्याचं पीठ आहे अर्धी वाटी घेतलं आहे. तुम्हाला एकाच पिठामध्ये करायचं असेल तर कोणत्याही दोघांपैकी एकच पीठ पण घेऊ शकता, शिंगाड्याचं किंवा राजगिऱ्याचं. मी दोन्ही घेतले आहेत. आणि हा थोडासा गूळ घातला आहे मी चवीसाठी. सुपारी एवढा आहे, पाण्यामध्ये भिजत घातला आहे त्याला. आणि हे सेंदा मीठ आहे उपवासाचं, ते थोडंसं टाकणार आहे मी पिठामध्ये मळताना. आता हे शिजवून घेऊया आपण रताळं. हे रताळं मी शिजवून घेतलं आहे आणि त्याचं साल काढून घेतलं आहे वरचं शिजवून. आता हे मी किसणीने किसून घेणार आहे. सर्व रताळं मी किसून घेतलं आहे, मोठ्या किसणीनेच किसलं आहे. आता आपण पीठ भिजवायला घेऊया. आता एका बाउलमध्ये मी हे रताळं घेतले किसलेलं, त्याच्यात थोडंसं मीठ टाकते. हे गुळाचं पाणी बनवलं आहे ते टाकायचं आहे. थोडं हे राजगिऱ्याचं पीठ आहे, थोडं थोडं पीठ घालून मळायचं आहे, जेवढं त्याला पीठ लागतं आहे तेवढं, जास्त पाणी घालायचं नाही आहे. रताळ्याचं जेवढं मॉइश्चर आहे त्याच्यातच पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं त्याला थंड करून सुकवून घेतला तर जास्त ओलसर असं मॉइश्चर राहणार नाही. थोडी सुकवून घ्यायची ती, जास्त ओलसर पचपचीत होत नाही रताळी. आणि थोडी कच्चटच शिजवायची, एकदम जास्त पण स्मॅश होईपर्यंत शिजवायची नाही आहे. असं बाइंडिंग आपलं छान झालं आहे. थोडीशी याच्यात वेलची पूड घालते मी, गोड पदार्थ आला की वेलची पूड आली. छान घट्ट गोळा असा मळून घेते मी. थोडंसं पाणी लागलं तर थोडं थोडंसं पाणी घेऊन मळायचं आहे.
छान असा आपला गोळा मळून झाला आहे. आता त्याचे छोटे छोटे गोळे करून घेते मी. जेवढे तुम्हाला मोठे वडे पाहिजेत तेवढे गोळे करा. छोटे छोटे बनवते. आता हे वडे बनवायला मी हा छोटासा प्लॅस्टिक घेतला आहे. त्याला थोडं थोडं पाण्याचा असा हात लावून थापून घ्यायचे वडे. असे छोटे छोटे करायचे, सर्व साईडने व्यवस्थित थापायचे. लाटू पण शकता तुम्ही लाटणीने छोट्या छोट्या पुऱ्या. आता तेलात तळून घेऊया. 2-4 एकदम थापूनच घेते मी पूर्ण. नंतर एकदाच तळूया. तेल ठेवलं आहे मी गॅसवर. तेल आपलं तापतंय तोपर्यंत करून घेऊया 4-5 वडे. असे छोटे छोटे बनवून घ्यायचे. असे 3 बनवून घेतलेत मी. आता तळायला घेऊया. तेल आपलं छान तापलंय. वडा सोडूया. छान वडा आपला फुललाय. त्याला पलटी करूया. दोन्ही साईडने छान सोनेरी रंगावर भाजून घेतलं आहे मी. आता काढूया. असं थोडं थोडं मध्ये प्रेस केला की वडा आपला पटकन फुलतो.
झालाय हा, याला आपण काढूया. असे उपवास स्पेशल आपले उपवासाचे वडे तयार आहेत. असेच पण तुम्ही खाऊ शकता, हे चहाबरोबर खा, नाहीतर नुसतेच पण खूप छान लागतात क्रिस्पी. हे बघू शकता तुम्ही, छान आतून नरम आणि वरून क्रिस्पी कडक झाले. बघूया, चवीला पण एकदम छान झाले. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर नक्कीच हे वडे आवडतील. नक्की करून बघा आणि कसे झाले मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कशी लागली तुम्हाला ही रेसिपी.